डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान अंतर्गत मौजे माझगाव येथे चावंडाई माता सेंद्रिय भात उत्पादक गट हे स्थापन करण्यात आला आहे आणि त्या गटाच्या मार्फत गटाचे अध्यक्ष अशोक हरिभाऊ काटावले यांनी त्यांच्या शेतामध्ये दशपर्णी अर्क तयार केलेला आहे, तर त्याची माहिती ते सांगतायत.
माझे नाव अशोक हरिभाऊ काठावले, मुक्काम माझगाव, चावंडाई माता मंदिर सेंद्रिय शेती गट माझगाव. शासनाकडून मला एक 100 लिटरचा ड्रम दिलेला आहे. त्या ड्रममध्ये दशपर्णी अर्क बनवण्यासाठी मी त्याच्यामध्ये शेणखत आणि गोमूत्र आणि कडुलिंबाचा पाला आणि रुईचा पाला, करंज आणि सीताफळ आणि असे 10-12 प्रकारचा पाला टाकून ते त्याच्यामध्ये ठेवून पाणी टाकून ते 30 दिवसासाठी बंद करून ठेवलं आणि त्याचं दशपर्णी अर्क तयार झालं. बाय.
गोमूत्र टाकलंय.
हां.
या 100 लिटरच्या ड्रममध्ये गोमूत्र, शेण आणि त्यामध्ये दशपर्णी अर्कसाठी करंज, मोगली एरंड, रुई, सीताफळ,
कडून
कडुनिंब आहे, घाणेरी, निंब आहे, ही पपईचा पाला, अशा पद्धतीनं 10 पद्धतीचा त्यांनी पालाही केलेला आहे.
पपईचा
एक महिना ते बंद ड्रममध्ये पाण्यासहित आणि शेणखत ह्याच्यासहित त्याच्यामध्ये मिश्रित तयार करून त्यांनी मिश्रण तयार केलं आहे. सकाळ आणि संध्याकाळी 2 टाइम ते काठीनं हलवतात आणि त्याच्यानंतर तो परत झाकून ठेवतात.
हां.
आता एक महिना कंप्लीट झालेला आहे. हे त्यांनी दशपर्णी अर्क तयार केला आहे त्याला, ते आपण पाहू शकता. हे जवळ
जवळ.
ही पूर्ण त्याचा अर्क ह्याच्यामध्ये उतरलेला आहे. आता पावसाचं वातावरण असल्यामुळे डायरेक्ट ही फवारणी न करता ज्यावेळेला कीड रोग पडेल त्यावेळेला ह्याच्यामध्ये पाऊस असेल तर स्टिकरचा वापर करून किंवा आपला एक गावठी उपाय म्हणून आपण त्याच्यामध्ये सांगायचं काय ते अंड्याचा वापर तुम्ही करू शकता, जेणेकरून ते अंडे हे स्टिकरचं काम करेल आणि जे तुम्ही द्रावण वापरलेलं आहे दशपर्णी अर्क त्याच्या कीड रोगीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि ते दशपर्णी अर्क फवारण्यामुळे कीड रोग नाहीसे होईल आणि शेतकऱ्याला होणारा लॉस टाळला जाईल.
हो, सांगा. धन्यवाद.